अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मैत्रिणींनो, जीवनामध्ये अनेक प्रश्न असतात, कष्ट असतात, दुःख असतात. प्रत्येकाला वाटतं माझ्या जीवनातले कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर व्हावेत, माझ्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात. आता मनुष्य जन्म म्हटल्यानंतर अनेक अडचणी येतात, अनेक समस्या येतात. ते सोडवण्यासाठी आपण खूप काही व्रत, वैकल्य, उपाय तापाय करत असतो. पण ते करून देखील तुम्हाला फरक पडला नसेल तर अगदी या श्रावण महिन्यातील गुरुवारी बघा, बघता बघता श्रावण महिन्यातील काहीच दिवस उरले आहेत. गुरुवारी आपल्याला अतिशय साधा पण अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. अगदी 100% नाही तर तुम्हाला 1000% याचा फरक पडणार आहे. मग सेवा कोणती ती जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना व्हिडिओ शेअर करा, कदाचित त्यांना या सेवेची मदत होईल. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामी महाराजांची तुमच्यावर भरभरून कृपा आशीर्वाद राहील. बघा मैत्रिणींनो, जीवन म्हटल्यानंतर अनेक प्रश्न येतात, जसे की स्वतःचे घर, तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहता, स्वतःचे घर व्हावे अशी तुमची इच्छा आहे, त्याचबरोबर डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे, घरातील आजारपण, दवाखाने आणि घरातील सततच्या कटकटी, मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, अभ्यासात लक्ष लागत नाही, मुलांची सतत घरामध्ये चिडचिड सुरू असते. बघा, जेव्हा मुलांचं सेन्सिटिव्ह एज सुरू होतं, जसं की नववी वर्गामध्ये शिकत आहेत किंवा दहावीमध्ये शिकत आहेत, तर त्या वयात त्यांना इतकी चिडचिड वाढते की हातातील मोबाईल फेकण्यापर्यंत, तर ते टीव्हीचं रिमोट फेकण्यापर्यंत त्यांचा राग वाढलेला असतो. तर आईवडिलांनी काय करावं अशा वेळेस? त्यांना आवर्जून तारक मंत्राचं तीर्थ प्यायला द्यायचं आहे. ताईंनो, तुम्हाला हळूहळू अनुभव येईल, मुलं शांत झालेले दिसतील. तुम्ही एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान करून तर बघा, 100% अनुभव येईल. तुम्ही करून बघा. श्रावण महिन्यातील गुरुवारी आपण जर अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर निश्चितच याचं फळ जे आहे तर ते स्वामी महाराज आपल्याला देतातच. मैत्रिणींनो, तुम्हाला श्रावण महिन्यातील गुरुवारी न चुकता एक दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. आता तारक मंत्र तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, तारून नेणारा म्हणजे तारक मंत्र. आणि स्वामी महाराजांची आपण न चुकता रोज सेवा केली, नित्यसेवा केली, पूजा अर्चा केली तरी महाराज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. बघा मैत्रिणींनो, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण कोणतीही पूजा अर्चा करा, याचं फळ आपल्याला 100% नाही तर 101% मिळत असते. मग आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. कसं करायचं आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. आता गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. बघा मैत्रिणींनो, या गुरुवारचा योग बघा किती छान आला आहे. गुरुवार, शिवरात्री आणि गुरुपुष्य अमृत योग असा सुंदर योग जुळून आला आहे. तर हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान आपल्याला आवर्जून करायचे आहे. आता गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंगणात झाडून अंगण स्वच्छ करायचं आहे, पाणी शिंपडायचं आहे, सुंदरशी छान रांगोळी काढायची आहे. तुमच्याकडून होत असेल तर या दिवशी गुरुवार आहे, कारण गुरुवार हा दिवस अतिशय पवित्र आहे. त्यासोबत शिवरात्री, गुरुपुष्य अमृत योगसुद्धा आलेला आहे. तर कसं सुवर्णासारखा सोन्यासारखा दिवस हा आहे. या दिवशी न चुकता आपल्याला हळदीने उंबरठ्याला लेपन करायचे आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. आणि आपण जर हळदीचे लेपन केलं तर भगवान विष्णूंना हळद जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. मग त्यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त राहतो. त्यामुळे न चुकता या दिवशी तुम्हाला हळदीने उंबरठा लेपन करायचे आहे. त्यानंतर उंबरठ्याला धूप दीप दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि 2 दिवे उंबरठ्याच्या, एक या साईडला एक या साईडला दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर या दिवशी घरामधली फरशी पुसायची नाही, देवघरसुद्धा आदल्या दिवशीच साफ करून घ्यायचं आहे. आणि यासोबतच चुकूनही महिलांनी डोक्यावरून अंघोळ करायची नाही, म्हणजेच पाण्यामध्ये चिमूटभर हळद घेऊन अंघोळ करावी, केस धुवायचे नाहीत. असे केल्यास आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या वाढत असतात. त्यानंतर स्नान झाल्यानंतर आपली देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर मूर्तीला म्हणजे स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करा, मूर्ती नसेल तुमच्याकडे फोटो असेल तर थोडंसं गुलाबजल फोटोवरती टाकायचं. त्यानंतर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, फोटोला चंदन लावायचं आहे. पिवळे फुले असतील तर ते नक्की महाराजांना अर्पण करा, कारण पिवळे फुले स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. पिवळी मिठाई जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळी मिठाई नक्की आणा आणि ती महाराजांना अर्पण करा. आता अनुष्ठान कसं करायचं तर आपल्याला अनुष्ठान हे सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात तुम्ही.
कारण आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, म्हणजे एका दिवसामध्ये पूर्ण जे अनुष्ठान आहे तर ते संपूर्ण करायचं आहे. आता तारक मंत्राचं अनुष्ठान करणं खूप अवघड आहे का? नाही, अतिशय साधं, अतिशय सोपं आहे. मग अनुष्ठान कसं करायचं? तर आपल्याला 21 वेळा एक बैठकीय जो तारक मंत्र आहे तर तो बोलायचा आहे. आता 21 वेळा म्हटलं की सगळ्यांना टेन्शन येईल, पण काही नाही. अगदी एकदा तारक मंत्र म्हणायला मोजून 1.5 किंवा 2 मिनिट लागतात. आता 21 वेळा म्हणायला आपल्याला 1 पाऊण तास लागणार आहे आणि आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. रोज तुम्हाला शक्य होत नाही, अनेकाच्या मागे कामे आहे, धावपळीच्या युगामध्ये कोणाला शक्य होत नाही, काही नियम असतात, त्या नियमांचं सुद्धा पालन करावं लागतं. आता अनुष्ठान म्हटल्यानंतर नियम हे येतातच, कारण आपण कोणतीही सेवा करा, सेवा करताना काही नियमांचा जर आपण विचार केला आणि जर नियम करून संकल्प करून जर आपण एखादी सेवा केली तर त्याचे 100% फळ आपल्याला भेटत असतं, मिळत असतं. मग आता काय करायचं? त्यात वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेमध्ये म्हणजे प्रदोष काळामध्ये आसन घ्यायचं आहे, देवाजवळ बसायचं आहे. काचेचा आणि प्लास्टिकचा ग्लास सोडून तांब्याचा असेल, पितळचा असेल किंवा स्टीलचा असेल तरीही चालेल, काहीही हरकत नाही. एक प्लेट घ्यायची, तांब्याची असेल, पितळची असेल किंवा स्टीलची असेल तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा जो असेल तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचा आहे आणि संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. आता संकल्प कसा करायचा तर तुमचं नाव बोलायचं, तुमचं गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र बोलायचं आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सांगायच्या आहेत आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी आई, माझ्या ह्या ज्या समस्या आहेत, तुमचं आजारपण असेल, ज्या काही अडचणी असतील तुमच्या त्या बोलायच्या, आर्थिक समस्या असतील त्या बोलायच्या. तर स्वामी माऊलींना म्हणायचं, हे स्वामी आई, माझ्या ह्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्ण माझ्या घरात सुख, समृद्धी, शांती आणि आरोग्य सुख नांदू द्या. माझी ही तारक मंत्राची सेवा, माझं हे तारक मंत्राचं अनुष्ठान निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. ठीक आहे. आणि महाराजांना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी प्लेट आहे त्या प्लेटवरती तो पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे. आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे. तुम्हाला तारक मंत्र म्हणता येत नसेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून तो वाचू शकता.
तारक मंत्र म्हणत असताना शांतपणे म्हणा, हलू नका, डोलू नका, सावकाश म्हणा, मनाच्या आतुरतेने म्हणा. तुमची हाक स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे. तारक मंत्राचा अर्थच असा आहे की जो संकटात आहे त्याला तारून नेणारा म्हणजे तारक मंत्र. तर मी तुम्हाला थोडा म्हणून दाखवते. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर असा तुम्हाला शांत सावकाश म्हणायचा आहे, घाई करायची नाही. महिला जर तारक मंत्राचे अनुष्ठान करत असतील तर त्यांनी बघा, श्रावण महिना आहे, गुरुवार आहे, शिवरात्रीसुद्धा आहे. तर या दिवशी मैत्रिणींनो तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता, पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता, मात्र हातात हिरव्या रंगाच्याच बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. कपाळी कुंकू लावायचा आहे. गुरुवार असल्यामुळे हळदीत गुलाबजल मिक्स करून हळदीचा टिळासुद्धा तुम्हाला कपाळी लावायचा आहे. केस छान बांधून घ्यायचे आहेत आणि मग पूजेला तुम्हाला बसायचं आहे. तारक मंत्र म्हणत असताना मध्ये बोलू नका आणि मध्ये अजिबात उठायचं नाही. जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळात हे अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला अंघोळ करूनच पूजेला बसायचं आहे. दिवसभरात बघा तुम्ही कुठे कुठे फिरले असाल, म्हणून तुम्हाला संध्याकाळी घरी आल्यानंतर अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 21 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जी आपली अगरबत्ती आपण प्रज्वलित केली होती त्यातील थोडी विभूती अगदी चिमूटभर घेऊन त्या पाण्यात टाकायची आहे. आता जास्त विभूती घेतली तर आता आजकाल काय होतं, केमिकलची अगरबत्ती मार्केटमध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध आहेत. मग त्यामुळे काय होईल, आपल्याला काही घशाचा त्रास होऊ शकतो, काही स्किनचा त्रास होऊ शकतो, काही प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून अगदी चिमूटभर विभूती आपल्याला पाण्यामध्ये घ्यायची आहे. आता आपण ज्या व्यक्तीसाठी तुम्ही अनुष्ठान करत आहात त्या व्यक्तीला हे पाणी प्यायला द्यायचं आहे. जर ती व्यक्ती घेत नसेल तर तुम्ही ते तीर्थ पिण्याच्या पाण्यामध्ये टाका किंवा तुम्ही चहा कॉफी त्यांना देऊ शकता किंवा दुधात देऊ शकता. तर तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. आता एकाच व्यक्तीला तुम्ही तीर्थ देणार असाल तर पाणी अगदी थोडं घ्यायचं. ते तीर्थ वाया जाणार नाही, पायंदळी जाणार नाही, कुठे फेकल्या जाणार नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी तुम्ही जेवण करत असताना उपवास करायचा नाही. जेवण करत असताना कांदा लसूण विरहित जेवण घ्यायचं आहे. या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही. या दिवशी तुम्हाला परान्न चुकूनही खायचं नाही. कारण एक दिवसीय तारक मंत्राचे अनुष्ठान आपण करत आहोत, त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी गुरुवारी ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा करायचे आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये या येणाऱ्या गुरुवारी एक दिवसीय न चुकता तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. कारण तारून नेणारा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. बघा, आपण कितीही दुःखात असू द्या, संकटात असू द्या, अगदी आपण फक्त श्री स्वामी समर्थ महाराज हे नाव जरी उच्चारले तरी आपल्याला धीर येतो, आधार वाटतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे आपले स्वामी महाराज आपल्या प्रत्येक प्रत्येक सुखादुःखात धावून येतात. मग आपलं कर्तव्य आहे या तारक मंत्राचं एक दिवसीय 21 वेळा तारक मंत्र म्हणून हे अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, नामजप करायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, फक्त तारक मंत्राचे अनुष्ठान करत असताना संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे. संकल्पयुक्त सेवा केल्यामुळे 100% अनुभव येईल. बघा, अशा प्रकारे जर आपण तारक मंत्राचे अनुष्ठान केले तर तुमच्या जीवनात कितीही दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या, तर त्यावर हाच उपाय, तारक मंत्राचे अनुष्ठान करा. 100% तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या काही समस्या असू द्या, आजारपण असू द्या, त्या दूर होणार आहेत. अतिशय साध्या पण अतिशय सोप्या सेवेने अनेकांना अनुभव आले आहेत. या तारक मंत्राच्या अनुष्ठानाचे अनेकांना अनुभव आले आहे. तर तुम्हालासुद्धा अनुभव येतील. सेवा करताना अगदी मनोभावे करा, श्रद्धेने करा, भक्तीने करा, निश्चितच फरक पडेल, अनुभव येईल. तर माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.